5, 4, 3, 2, 1.
वडिलांचे प्रेत घरात ठेवून जुळ्या बहिणींनी दिला दहावीच्या इतिहासाचा पेपर. संगमेश्वर तालुक्यातील रांगव गावातील हृदय हेलावून टाकणारी घटना. संगमेश्वर तालुक्यातील रांगव कुंभारवाडी येथील या दोन जुळ्या बहिणी तन्वी व जान्हवी दीपक कुंभार यांची दहावीची बोर्ड परीक्षा सुरू असल्याने घरचे वातावरण पूर्णपणे परीक्षेचे, त्यातच दुसऱ्या दिवशी इतिहासाचा पेपर असल्याने या दोघीही रात्री उशिरापर्यंत अभ्यास करत होत्या. अभ्यास पूर्ण होताच झोपण्याची तयारी सुरू असतानाच अचानक वडील दीपक कुंभार यांच्या छातीत दुखू लागल्याची चाहूल लागली. श्वास घ्यायला अडचण निर्माण होऊ लागली. त्यामुळे त्यांना इतरांच्या मदतीने रात्रीच तात्काळ दवाखान्यात नेण्यात आले. मात्र नियतीच्या आघातासमोर सर्व प्रयत्न असफल झाले. नियतीने आपला डाव साधला व त्यांची प्राणज्योत वयाच्या 42व्या वर्षीच मालवली. अचानक झालेल्या मृत्यूच्या धक्क्याने घरात एकच गोंधळ निर्माण झाला. त्यातच उद्याचा इतिहासाचा पेपर होता. नेमकी कोणती परीक्षा द्यायची हा बाल मनाला पडलेल्या प्रश्नांनाने सर्वांनाच अंतर्मुख करायला लावले. रात्रभर वडिलांच्या मृतदेहाजवळ बसून त्या रडत होत्या. रात्र संपली, दिवस उजाडला, मात्र इतिहासाचा पेपर आणि घरी वडिलांचा मृतदेह. या द्विधा मन स्थितीत मुली वडिलांना सोडण्यास तयार नव्हत्या, कारण यापुढे आपले वडील कधीच आपल्याला दिसणार नाहीत किंवा सोबतही असणार नाहीत. त्यांचा आधार आता कायमचाच निघून जाणार या अस्वस्थ भावनेने मुलांनी टाहो फोडला. मात्र वाडीतील काही जाणकार मंडळींनी त्यांना विश्वासात घेऊन पेपरला जाण्यासाठी त्यांची मनाची तयारी केली. सोबत काकीसह इतर व्यक्तींना सोबत घेऊन ते भाईशा घोसाळकर हायस्कूल कडवई या केंद्रावर परीक्षा देण्यासाठी केंद्रावर आल्या. डोळ्यातले पाणी थांबत नव्हते, रडून आवाज पूर्णपणे क्षीण झाला होता. अशा मन स्थितीत 4 किलोमीटर प्रवास करून इतिहासाचा जड अंतःकरणाने पेपर दिला. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची व हलाखीची आहे. वडिलांचे हातावरील पोट असल्याने दिवसभर रोजगार करून घर चालवत, नावालाच जमीन असल्याने उत्पन्नापेक्षा कसायला खर्च जास्त असल्याने शेती सोडली. त्यामुळे मिळेल ते काम आणि देतील ते दाम या न्यायाने वडील काम करून आपला संसार चालवत होते. मिळवणार हात एक, मात्र कुटुंबात 7 जण, त्यातच 4 मुली, आई सोबत पत्नीची साथ होती. मुलींच्या शिक्षणाचा खर्चाबरोबर आपलं कुटुंब सांभाळताना वडिलांना तारेवरची कसरत करावी लागायची. त्यामुळे मोठ्या मुलींनी शिक्षण अर्धवट सोडून तात्पुरत्या स्वरूपाची नोकरी धरली. मात्र वडिलांच्या जाण्याने व डोंगरा एवढं दुःख मागे ठेवून गेल्याने या कुटुंबासमोर सध्या मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यांची होणारी परवड थांबवण्यासाठी लोकांनी पुढे येऊन मदतीचा हात दिला पाहिजे. या मुलींच्या शिक्षणाला हातभार लागल्यास परिस्थिती बदलण्यास वेळ लागणार नाही, अन्यथा जीवनातील कोणत्या परीक्षेने परिस्थिती बदलेल हा पुढे येणारा काळच ठरवेल.